नमस्कार, स्वागत आहे तुमचं Innovation all in वनमध्ये. तर सर्वांना दुसऱ्या श्रावण सोमवारच्या खूप शुभेच्छा. तर दुसऱ्या श्रावण सोमवारची आज शिवामुठ तीळ होती. तर या इथे मी तीळ वाहिलेले आहेत. तर बऱ्याच जणांना देवपूजेची सुद्धा व्हिडिओज माझे पाहायचे होते, त्यामुळे या इथे छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि सोमवार आहे त्यामुळे इथे देवांनासुद्धा मी शुभ्र अशी वस्त्रे परिधान केलेली आहेत. तुम्ही पाहू शकता देव खूप छान दिसत आहेत पांढऱ्या वस्त्रांमध्ये. तर तुम्हाला ही आजची देवपूजा माझी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा, कारण बऱ्याच जणांना ही जी पूजा आहे शंकराची ती पाहायची होती, त्यामुळे मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. सोबतच श्रावण सोमवार आहे म्हटल्यानंतर काहीतरी स्पेशल झालं पाहिजे, त्यामुळे या इथे मी अशी स्पेशल थाळी केलेली आहे. तर म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा ती थाळी दाखवावी. तर या इथं चपाती आहे, मेथीची भाजी आहे. मेथीच्या भाजीमध्ये मी मुगाची डाळ घातलेली आहे. तुम्ही मेथीची भाजी कशी करता ते मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच शेवगा आणि तूरडाळीची रस्सा भाजी आहे. यानंतर गोड काहीतरी हवे, त्यामुळे इथे शेवयांची खीर केलेली आहे. एकदम मस्त अशी शेवयांची खीर झाली आहे. सोबतच कुरवडी आहे. यानंतर या इथे काकडी, टोमॅटो हे सुद्धा आहे. आणि या इथे मी स्वीट कॉर्न म्हणजे मक्याचे भजी केलेले आहेत. एकदम कुरकुरीत आणि छान असे हे स्वीट कॉर्न भजी झालेले आहेत. यानंतर या इथे भात आहे आणि भातावरती मस्त असे फोडणीचे वरण आहे. यानंतर गोडामध्ये अजून मी शिरा केलेला आहे. तर हा प्रसादाचा शिरा आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही आहे आजची आपली श्रावण स्पेशल थाळी. तर तुम्हाला ही थाळी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.